शिवांगन_प्रोजेक्टचे भूमिपूजन संपन्न, गृह खरेदीसाठी मर्यादित कालावधीसाठी खास सवलती. मातेश्वरी डेव्हलपर्सच्या शिवांगन_प्रोजेक्टचे भूमिपूजन आज मोठ्या थाटात पार पडले. या उद्घाटन सोहळ्याला संचालक संदीप चकणे, विवेक पठाडे आणि कैलास धात्रक उपस्थित होते. तसेच बांधकाम क्षेत्रातील तज्ज्ञ आणि नामवंत व्यक्तींनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. शिवांगण हा प्रोजेक्ट नाशिकच्या पाथर्डी गौळाना रोड, राधा विठ्ठल नगर येथे वसलेला असून तो आधुनिक सुविधांनी परिपूर्ण आहे. या ठिकाणी पेट्रोल पंप, झुडिओ, के एफ सी, मॅकडॉनल्ड्स, कॉलेज आणि स्कूल सहज उपलब्ध आहे. त्यामुळे भविष्यात ही लोकेशन अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. भूमिपूजनानंतर मातेश्वरी डेव्हलपर्सचे संचालक संदीप चकणे, विवेक पठाडे आणि कैलास धात्रक यांनी या प्रोजेक्टबाबत अधिक माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की ग्राहकांसाठी खास मर्यादित कालावधीसाठी सवलत योजना सुरू करण्यात आली आहे. या उद्घाटनात सोहळ्यात अनेक ग्राहकांनी प्रकल्पाची पाहणी केली आणि त्याला चांगला प्रतिसाद दिलाय. मर्यादित ऑफर असल्याने लवकरात लवकर बुकिंग करण्याचे आवाहन संचालकांनी केले आहे. अधिक माहितीसाठी आपण संपर्क साधा बहात्तर शून्य आठ अकरा सत्त्याण्णव सत्याऐंशी.
येणारे जे आपले सण आहेत, गुढीपाडवा आणि अक्षय तृतीया, या दोन्ही सणाला या खास ऑफरचा सर्व कस्टमरांना आणि ग्राहकांना लाभ घेता येणार आहे. जसं सरांनी आता जे सांगितली ऑफर, ती ऑफर गुढीपाडवा आणि अक्षय तृतीयाला दोन्ही दिवशी उपलब्ध आहे. आणि आपला प्लॉटचं लोकेशन आहे सर्वे नंबर तीनशे सत्तेचाळीस ऑब्लिक एक, राधा विठ्ठल नगर, पाथर्डी गौळाना रोड, पाथर्डी गाव, नाशिक.
झपाट्याने विकसित होणाऱ्या नाशिक शहरातील पाथर्डी या भागात अ, मातेश्वरी डेव्हलपर आणि यशवंत इन्फ्रातर्फे आम्ही one B H K, two B H K gated community project घेऊन आलेलो आहोत. स्पेशली आम्ही हा प्रोजेक्ट जो आहे तो मध्यमवर्गीय आणि सामान्य अ, लोकांसाठी स्पेशली आम्ही डिझाईन केलेला आहे. याच्यामध्ये आम्ही एकवीस लाखापर्यंत वन बी एच के आणि एकतीस लाखापर्यंत टू बी एच के देत आहोत. बुकिंग पण सुरू झाली आहे. ऑन the spot booking जर कोणी घेत असेल तर तीन तीन लाख रुपये आम्ही कन्सेशन पण देत आहोत. हा प्रोजेक्ट जर अ, विशेषतः बघायला गेला तर आमचा पाथर्डी गावाच्या अ, खालच्या साईडला अ, पाथर्डी गावळाने रोडला एकदम निसर्गाच्या सानिध्यात आहे. आजूबाजूचा निसर्ग तुम्ही बघू शकतात आणि झपाट्याने जो पाथर्डी फेज टू म्हणून डेव्हलप होतोय त्या भागात आमचा प्रोजेक्ट आहे. तर माझं सर्वांना, सर्व ग्राहकांना किंवा जे लोक घर घेऊ इच्छित आहेत त्यांना एक नम्र विनंती राहील की एकदा नक्की अवश्य आमच्या प्रोजेक्टला भेट द्या. जे पण काय असेल, ही आपली ऑन the spot price आजची पण आहे. प्लस तुम्ही अजून काही अ, तुमच्या टर्म्स अँड कंडिशन असतील, समोरासमोर बसून आपण त्यात पण अजून व्यवस्थित तुम्हाला करून देऊ शकतो.
तीन लाखाची ऑफर तुम्ही ठेवली, ती किती दिवसाकरता राहणार आहे?
तीन लाखाची ऑफर सर आज अ, जवळपास पाडव्याला आपल्यापासून आठ दिवस बाकी आहे आजच्या दिवसापासून, तर पाडव्यापर्यंत आम्ही ती ऑफर ठेवलेली आहे. पाडव्याच्या दिवशी त्याचा एंड होईल.
यशवंत इन्फ्रा आणि मातेश्वरी डेव्हलपर्स आम्ही शिवांगण आमचा प्रोजेक्ट नवीन आज शुभारंभ असून, भूमिपूजन असून, पाथर्डी गव्हाणा रोड, अठरा मीटर रोड फ्रंट आणि पाथर्डी फाटा एक ते दोन किलोमीटरवरती असा आमचा two B H K, one B H K residential gated community project आहे. यामध्ये आमचे कमर्शियल शॉप्स आहे आणि पाथर्डी फाट्यावरती असलेले सर्व झुडिओ, मॅकडॉनल्ड, के एफ सी सर्व आमच्या प्रकल्पापासून हाकेच्या अंतरावरती आहे. आणि आम्ही सुसज्ज अम्युनिटीज, सर्व अम्युनिटीज फक्त लोकांना आम्ही टू बी एच के तीस लाखापर्यंत उपलब्ध करून देत आहे आणि वन बी एच के बावीस लाखापर्यंत उपलब्ध करून देत आहे. तसेच या प्रोजेक्ट निसर्गरम्य सानिध्य येत आहे. अठरा मीटर रोड आहे, गव्हाणा रोड. पुढे S S K club house आहे, नियरेस्ट सर्व स्कूल आहे, कॉलेज आहे. असा आमचा प्रोजेक्ट असून लवकरात लवकर बुकिंगसाठी काही लिमिटेड ग्राहक असतील त्यांच्यासाठी खास ऑफर ठेवलेली असून, तर कृपया करून आमच्या व्हिजिट साईटवरती व्हिजिट द्यावी.
काय ऑफर ठेवलेली आहे तुम्ही आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आमचा ब्रोशर आहे, त्यावरती आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतोच. आणि आमची ऑफर आता लिमिटेड वीस फ्लॅटसाठी आम्ही टू बी एच के साधारण ट्वेंटी एट लॅकमध्ये इन्क्लुडिंग ऑल करून देऊ आणि one B H K twenty one लॅकला including all करून देऊ लिमिटेड वीस फ्लॅटसाठी.